नमस्कार. देव आहे म्हणूनच माणूस आहे, देव आहे म्हणूनच हे सारे जग आहे. हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करणार आहोत. देव आहे म्हणूनच माणूस आहे, देव आहे म्हणूनच हे सारे जग आहे, देव आहे म्हणूनच ही सारी सृष्टी आहे, देव आहे म्हणूनच आपण आहोत, देव आहे म्हणूनच हे आपले अस्तित्व आहे, देवामुळेच आपली शान आहे, आपला मान आहे. म्हणून देव नाही तर काहीच नाही, देव नाही तर माणूस नाही, देव नाही तर हे जग नाही, ही सारी सृष्टी नाही. म्हणून ईश्वर, परमेश्वर, परमात्मा, देव, विश्वनिर्माता हा देव आहे म्हणूनच आपण आहात. या देवामुळेच आपली शान आहे, आपला मान आहे, आपलं अस्तित्व आहे. म्हणून हा देव सर्वत्र आहे, सर्वत्र नि सर्वत्र आहे. या देवाचे अस्तित्व सर्वत्र आहे. ही सारी सजीव सृष्टी, हे सारे निसर्ग, हे सारे जग हे देवामुळेच आहे, देवामुळेच टिकून आहे. देव नाही तर काहीच नाही, देव नाही तर माणूस नाही, काहीच नाही. देव हा सर्वत्र आहे, चराचरात आहे, सर्वत्र नि सर्वत्र आहे, सर्वत्र नि सर्वत्र आहे. देवाशिवाय काही नाही, देवाशिवाय कोणीच नाही, कोणाचेच अस्तित्व नाही. म्हणून म्हणा, म्हणून देवाचं नामस्मरण करा, देवाची पूजा करा, देवाची आराधना करा, प्रार्थना करा, रोज मंदिरात जा, देवाचं नामस्मरण करा, शुद्ध मनाने, पवित्र मनाने, आवडीने, गोडीने, प्रेमाने देवाचं नामस्मरण करा. कारण देवाच्या नामस्मरणात फार अपार शक्ती आहे, एक अलौकिक शक्ती आहे, एक प्रसन्नता आहे, एक सुंदरता आहे, एक सुख आहे, एक आनंद आहे, एक उल्हास आहे, एक प्रेरणा आहे, एक प्रोत्साहन आहे, यश आहे. म्हणून देवाचं नामस्मरण करा. देवाचं नामस्मरण करताना मन प्रसन्न होतं, एक उल्हास निर्माण होतो, एक आनंद प्राप्त होतो, फार मोठी ऊर्जा प्राप्त होते, तेजस्वीपणा येतो, मन आनंददायक बनून जातं, मन रंगून जातं, मन गुंतून जातं. इतर कोणतेही विचार येत नाही. देवाचं स्मरण करताना इतर कोणतेही विचार येत नाही. म्हणून देवाच्या नामस्मरणात एवढी अलौकिक शक्ती आहे, अपार प्रेरणा आहे, अगाध प्रोत्साहन आहे. आपलं यश आहे, आपलं सुख आहे, आपला आनंद आहे, आपलं अस्तित्व आहे. म्हणून रोज देवाचं नामस्मरण करा. भगवंताचं, या परमात्म्याचं, या ईश्वराचं, या परमेश्वराचं नामस्मरण करा. शुद्ध मनाने, शुद्ध आचरणाने, आवडीने, गोडीने नामस्मरण करा. म्हणा हरी हरी जय श्री हरी, हरी हरी श्री हरी, पांडुरंग हरी, विठ्ठल हरी. म्हणा विठ्ठल हरी, पांडुरंग हरी, हरी हरी हरी, पांडुरंग हरी, श्री हरी, राम राम जय जय राम, श्रीराम महादेव शंकर हरी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरी हरी हरी, विठ्ठल हरी. म्हणून या देवाच्या नामस्मरणात खूप मजा आहे, आनंद आहे, उल्हास आहे, सुख आहे. म्हणून देवाचं नामस्मरण करा, देवाचं नामस्मरण करा. देवाच्या नामस्मरणामुळे आपल्याला काही कमी पडत नाही, आपल्याला दुःख येत नाही, संकट येत नाही, अडचणी येत नाही, समस्या येत नाही. देवाच्या नामस्मरणामुळे आपल्या सर्व अडचणी, आपल्या समस्या, आपले दुःख, आपल्या अडचणी पळून जातात, दूर होतात आणि आपल्या घरामध्ये शांतता निर्माण होते, घरामध्ये प्रसन्नता निर्माण होते, घरामध्ये एक प्रकारचा आनंद निर्माण होतो आणि आपलं जीवन सुखी, आनंदी, रंगमय, भव्यदिव्य होते. हा देवाच्या नामस्मरणाचा एक चमत्कार आहे. रोज तुम्ही देवाचं नामस्मरण करा. देवाचं नामस्मरण कुठेही करता येतं, केव्हाही करता येतं. याला मर्यादा नाही, बंधन नाही, आट नाही. देवाचं नाव कुठेही घेता येतं, केव्हाही करता येतं. रात्री, संध्याकाळी, सकाळी केव्हाही देवाचं नाम नामस्मरण करता येतं. म्हणून देवाचं नामस्मरण करा. देवाच्या नामस्मरणामुळे, देवाच्या सतत उच्चारामुळे तुमच्या तुमच्या ज्या करकरी असतील, ज्या कटकटी असतील, ज्या भानगडी असतील, किरकिर असेल, त्या सर्व दूर निघून जातात, त्या सर्व नष्ट होतात. तुमच्या सर्व समस्या नष्ट होऊन जातात, अडचणी नष्ट होतात, संकटे नष्ट होतात आणि तुम्हाला एक प्रकारचं चांगलं सुख प्राप्त होतं. तुमचं जीवन आनंदमय, सुखमय, रंगमय, तेजस्वी होतं. एवढी अपार शक्ती, एक अलौकिक शक्ती या देवाच्या नामस्मरणात आहे. म्हणून देवाचं नामस्मरण करा, आवडीने करा, गोडीने करा, शुद्ध मनाने करा. मंदिरात जा. मंदिरात गेल्यामुळे आपल्याला प्रसन्नता वाटते, आपलं मन प्रसन्न होते, एक प्रकारचा आनंद होतो, एक प्रकारचं सुख लाभतं. आपले सर्व वाईट विचार निघून जातात, आपल्या मनातलं दुःख निघून जाते, संकटे, समस्या, अडचणी नाहीशा होतात. म्हणून रोज मंदिरात जा, देवाचं नामस्मरण करा, शुद्ध मनाने, पवित्र मनाने देवाचं नामस्मरण करा, तर तुम्हाला काही कमी पडणार नाही, तुम्हाला संकट येणार नाही, अडचणी येणार नाही, दुःख येणार नाही. एवढी अपार शक्ती या देवाच्या नामस्मरणात आहे.